रेडी.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसी, तालुका जिल्हा नाशिक. आज पुन्हा एकदा विलास भाऊ नवले यांच्या प्लॉटमध्येच आपण आहोत आणि अत्यंत महत्त्वाचा असा विषय आहे. याच्या अगोदरचे दोन विषय खूप महत्त्वाचे होते आणि महत्त्वाचा विषय म्हणजे निमॅटोड, निमॅटोडचं नियंत्रण, की ज्याच्यावरती खूप सगळे शेतकरी अक्षरशः त्यांनी पेरू शेती सोडून दिली, असे प्रॉब्लेम आहेत. आणि निमॅटोडवरती औषधं प्रचंड प्रमाणात उपलब्ध आहे, बरोबर? सगळ्यात महागाचं वेलम प्राईम आपल्याला माहिती आहे, 6,000-7,000 रुपये लिटर पासूनचं.
हो.
तर त्याच्यापासून यांचं एकाही झाडाला आम्ही चेक केलंय, कुठेही निमॅटोडचे प्रॉब्लेम नाही, काहीच नाही. एक झाड अक्षरशः उपटून बघितलं आणि याच्या मुळ्यांची क्वालिटी बघा. आता हे जे मुळ्या दिसत आहे, तर तुम्ही मी माझ्या शेतात बनवलेले व्हिडिओ पण दाखवलेत, निमॅटोड कसा असतो, काय असतो, गाठी तुम्हाला दाखवलेले होते आम्ही, बरोबर? तर हे पूर्ण जे आहेत बघा, याला ऍक्टिव्ह रूट झोन आहे हा सगळा, बरोबर?
ऍक्टिव्ह
तर याचं नियोजन, निमॅटोडचं नियोजन भाऊंनी कसं केलं, तर भाऊ थोडक्यात सांगा आम्हाला. आता हा एक झाड उपटताना थोडं दुःख झालं, पण नक्की खाली काय चालू असतं हे माहिती असायला पाहिजे आणि असंच शेतकरी असायला पाहिजे की जो स्वतः एखादं झाड उपटून बघतो खाली काय चालू आहे. नुसते स्प्रे देणं, नुसतेच कोणी सांगितलं तर औषधं देणं, असं करून चालणार नाही. शेतकरी बांधवांना लक्षात असू द्या, स्वतः प्रयोग करा, बघा, उपटून बघा काय होतंय ते बघा, दिलेल्या औषधांचा रिझल्ट येतोय की नाही ते बघा.
हो, ते बघणं गरजेचं.
आणि तेच भाऊ आता सांगतील. भाऊ, ते झाड घ्या. काय आता तुम्ही सांगा, तुम्ही कसं तुमचं नियोजन कसं केलं, निमॅटोडचं नियोजन कसं केलं, कसं काय काय करता ते सगळ्या शेतकरी बांधवांना सांगा आणि खर्चही किती येतो तोही सांगा.
आता हे आपण आहे ना, ह्या मुळीला आपण काय केलं, पहिल्यांदा ना दर 2 महिन्याला व्हॅल्यूम प्राईमचं आपण हे सोडतो, निमेटोड सीड. हो, ड्रिचिंग निमेटोड सीडची ड्रिचिंग एकदा दिलेलं होतं.
म्हणजे वेलम प्राईम एकदाच दिलं होतं जेव्हा तुम्हाला हे दुसरं माहिती नव्हतं.
तेव्हा आपण व्हॅल्यूम प्राईम आपण यांना लावलं तेव्हा ते झाड तेव्हा दिली होती. त्याच्यानंतर आपण निमेटोड सीड वापरायला लागत, कारण ते खूप कॉस्टली जातं. त्याच्यानंतर निमेटोड सीडचे आपण, हो, निमेटोड सीड त्याची मग दर 2 महिन्याला आपण त्याची ड्रिचिंग करायला लागलो.
वेलम प्राईमला पर्याय.
त्याच्यानंतर हो, कीटक हे
आता दोन गोष्टी आहेत. एक सर, ड्रिपने तुम्ही म्हणता आपण ड्रिपने देऊ शकतो,
बोला.
ड्रिपने
बरोबर?
हो,
आणि डायरेक्ट बुडाला पण टाकतो आपण
आणि दुसरं ड्रेंचिंग एक असतं.
हो,
ड्रिंचिंग करत.
तर भाऊ
पण आपण ड्रिपना नाही दिलं, आपण स्वतः म्हणजे झाडाला अर्धा लिटर पाणी पडेल अशा हिशोबाने ड्रिचिंग केलेलं आहे.
प्रत्येक वेळेस आहे ना सर, डायरेक्ट बुडाला टाका.
बरोबर,
ड्रिचिंगचे जे रिझल्ट आहे ते बाई म्हणजे ह्या प्रकारे आम्हाला दिसलंय नाही का, नाही दिसलेलं नाही का.
तिथे ना फुल गाठी राहते अशा, मी बघतो ना, एक पण गाठ नाही, एक पण गाठ नाही.
कुठेही
हो.
म्हणजे हे काही हा सूर्य ना जे इकडे एवढ्या मुळाला ना एवढ्या गाठी काढल्या सर.
नाही. आता हे मी स्वतः प्रत्यक्ष बघितलं आणि हा झाडही पूर्ण बघितलं. म्हणजे आता साधारणतः लावून 10.5 महिने झालेत आपले.
हो, 10.5 महिने झाले.
10.5 महिन्यांची कंडिशन आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दाखवली. अतिशय हेल्दी, स्ट्रॉंग आणि कुठेही डिफिशियंट नसणारं झाड, बरोबर?
पूर्ण शेड्यूल चालू आहे त्यांचं, काही विषय नाही.
आता
आपण जनरली खते आहे ना, झाड मोठं झाल्यानंतर त्याच्या 1 फीटाच्या स्पॅनमध्ये सोडतो ड्रिंचिंग.
सोडतो. हो.
पण हा निमॅटोडसाठी जो आपण सोडणार आहोत वेलम प्राईम असो इतर काही, तो झाडाच्या मुळांना टाकायचा का
हो.
कसं टाकायचं?
नाही, आपण जे पाणी जे केलेलं आहे,
तुम्ही ड्रेंचिंग करताना कसं टाकता?
हां
जर आपण अर्धा लिटर जे पाणी बनवलेलं आहे, झाडाला अर्धा लिटर पाणी देतो, तर आपण इथं झाडाभोवती असं ओतून देतो, असं ओतून देतो, ते
हां हां,
रिंग करून टाक,
असं इकडं पसरतं.
खोडाच्या जवळ.
रिंग करून टाक,
हो, खोडाजवळ असं फेकू म्हणजे फेकलं जातं, असं ओतलं जातं.
हो.
इथं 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 खाली एकदा दाखवा.
हो.
आता हे झाड आहे समजा टाकताना तुम्ही
आता हे झाड आहे, आपण काय करतो, असं घेतो आणि असं टाकतो.
आणि बरोबर, म्हणजे ते
असं टाकल्यानंतर इकडचा भाग तिकडचा पूर्ण भिजला जातो, त्याच्यामध्ये कव्हर होतो आणि त्याची मुळी खूप लांब नाही जात.
कव्हरेज होतो साईड.
पेरूची जी बघितली आम्ही चेक केलंय, आता ही एवढी मुळी इथं जे पडलं, इथं पडल्यानंतर ते पाणी असं पसरतं, पूर्ण मुळी कव्हर करतं.
याच्या पुढे जास्त हे नाही.
आता कॉम्बिनेशन कसं आहे सांगा. आता एकरी ना, एकरी त्याचा डोस जो आहे जसं आम्ही अगोदर सांगितलेलंच आहे कुठले सर, तर एकरी आपण समजा आपण काय काय तुम्ही मगाशी सांगितलं किटाझिनच्या ऐवजी दुसरं पण तुम्ही वापरलंय.
हो. आपण
ऑर्गॅनिक हे येत आहे सार्थक 007 आहे ना, म्हणजे
हे बघा, पहिलं एक आता समजा 200 लिटर पाणी,
हो,
बरोबर
200 लिटर पाणीमध्ये आपण निमॅटोशिल्ड 1 लिटर, त्याची किंमत
निमेटोसीड 1 लिटर
1200 रुपये.
बरं 1200 रुपये एका लिटरची, बरोबर.
1200 रुपये. हो हो,
त्याच्यानंतर आपण घेतो doctor root max.
Root max. हो
निमॅटोशिल्डमुळे जे काही ज्या गाठी आहेत त्या गाठी पूर्ण जळून जातात
हो.
निमॅटोड मुक्त होतात.
डायरेक्ट, बरोबर. तिची जखम झालेली असते आणि त्या नवीन मुळ्या तयार होण्यासाठी आपण घेतो doctor root max 1 लिटर,
root max. हो हो.
हो, त्याची किंमत 580 रुपये.
त्याची किंमत 580 रुपये, बरोबर. म्हणजे झाले 1580 रुपये,
हो.
बरोबर.
बरोबर. त्याच्यानंतर आपण
आता एक सार्थक 007 आहे, म्हणजे आता हे
सार्थक 007 की अजून,
सेवन आपण किटाजिन बी वापरतो.
बरोबर
आता रेग्युलर किटाजिन आपण घेतो बघ, कंटिन्यू किटाजिन बी तो मॉलिक्युल सारखा त्याच्यात नाही गेला पाहिजे, सवय लागते झाडाला.
सवय लागते किंवा
बरोबर.
तर आपण मागच्याला किटाजिन घेतलं, याला आपण सार्थक 007 ते घेतलं, बदललं
म्हणजे हे बदललं तुम्ही किटाझिनच्या ऐवजी हे बदललं.
बदललं म्हणजे त्याच्यात आहे ना युजेनॉल ग्रुप येतोय, म्हणजे तुमचं हे काय करताय जमिनीतलं तुमचं पिथियम, फ्युजेरियम, फायटोप्थोरा, अल्टरनेरिया, सर्कोस्पोरा हे सगळे आपल्याला माहिती नाही एवढे नाव आहेत बुरशींचे, पण ते त्याला एकदम चांगलं काम करताय आणि ऑर्गॅनिक बेस जात आहे.
बदललं. हो.
ऑर्गॅनिक बेस आता बऱ्याच जणांचं एक्सपोर्टचं पण प्लॅनिंग चालू आहे, तर मग जेव्हा एक्सपोर्टचं जर प्लॅनिंग असेल तर मग किटाजेन आपल्याला थोडं साईडला करावं लागेल.
तुमचा एक्सपोर्टच राहणार आहे, तुम्ही काळजी करू नका.
हा, मग ते थोडं साईडला करावं म्हणून मग आपण ते ऑर्गॅनिक वरती बऱ्यापैकी किंवा जास्त रेसिड्यू पण निघायला नको, मग त्या हिशोबाने आपण आतापासूनच काळजी घेतोय.
म्हणजे साधारणतः एक 1800 ते 2000 पर्यंत आपलं एकरी हा खर्च
हो, खर्च आहे,
हा,
आहे.
एकरी खर्च आहे. हो
2100-2200 रुपये होतोय, पण मग ताण नाही आज, म्हणजे त्यांना आता आता
नाही नाही, आता हे सगळे जे आहेत आपल्याबरोबर बाकीचे शेतकरी पण आहेत, सगळ्यांनी बघितले तुम्ही, बरोबर. मी जे व्हिडिओ बनवतो ते काय ॲडव्हर्टाईज हा विषय नाही आहे.
नाही.
शेतकऱ्यांना कमी खर्चामध्ये सगळ्या गोष्टी कशा ते शेतकऱ्याच्या तोंडून, आणि मला जर दिसला रिझल्ट हा माझी इच्छा आहे तर सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत जायला पाहिजे.
बरोबर
आणि विलास भाऊंच्या माध्यमातून जे सगळं दिसले ते झाडांची जी क्वालिटी, मला तर आल्यापासून या बागेतून हलायची इच्छाच होत नाहीये, बरोबर.
बरोबर. <laughs> मी आणि आता
मग या सगळ्या ज्या गोष्टी आहेत आणि त्यांचं जे नियोजन आणि अभ्यासूपणा स्वतः बघण्याचं आणि दुसऱ्यांनी सरांनी जे सांगितले त्या सगळ्या गोष्टी ऐकून इम्प्लिमेंट करण्याचं,
पूर्ण फॉलो करताय, काही विषय नाही.
हो
हे त्याचा रिझल्ट आहे. भाऊ तुम्हाला येत्या पुढच्या वर्षात तुम्हाला ह्यावेळेस सांगतो.
हो.
आता हे किती एकर आहे तुमचं?
आपले 6 एकर आहे.
6 एकर राहणार आहे, बरोबर?
हो.
तर माझ्या नियोजनानुसार हा कमीत कमी 125 टनच्या पुढे माल निघणार आहे, बरोबर? आणि 60 रुपये ते 70 ते 80 रुपये तुमचा रेट राहणार आहे. 1 CR plus तुमचे पैसे 100% होणार आहे, हे मी आजच लिहून देतो.
हो.
होणार म्हणजे होणार माझ्या कॅल्क्युलेशननुसार.
हो.
आणि असंच नियोजन ठेवा. आणि याचं रिझल्ट तर तुम्ही बघितलेच आहे. तर भाऊ, माझ्यापासून सगळ्यांसाठी तुम्ही आदर्श आहात आणि असंच काम सगळ्या शेतकऱ्यांनी जर केलं तर शेतकरी इंडस्ट्रीप्रमाणे स्वतः राजा होणार आहे,
राजा होणार आहे.
बरोबर.
बरोबर? रडत बसणार नाहीये, कुठे जायची गरज नाहीये.
नाही नाही नाही, त्यांच्या कामाच्या बाबतीत एकदम चांगलं, म्हणजे जे
हो.
बेस्ट.
सांगेल ना, नाही आलो तरी बोलवून घेत असताय साहेब, असा विषय.
धन्यवाद. हो.
म्हणजे साहेब आले नाही तुम्ही सोमवार याल त्यावर विजेट आले नाही, असा विषय.
सोमवारी विजिट द्याच तुम्ही, एक चक्कर का होईना मारून जा, नाही का असं.
चालेल, धन्यवाद सर्वांचे.
Okay, धन्यवाद.
Thank you.